त्याच्यानंतर तुम्हाला सिद्धांताकडे जाऊ. आता सिद्धांताकडे जात असताना परमार्थ करताना, कोणतंही कार्य करताना ते अमर कोण होतात? देशावर गेलेले जे काही सीमेवर गेलेले सैनिक आहेत त्यांना विचारा. त्यांनी त्या देशाकरता घातलेला काळ सार्थक तेव्हा होतो ज्या दिवशी ते अमर होतात. अमर होण्याचं कारण शिंदोपंत आपेगावचे, शिंदोपंत आळंदीचे आणि आपेगावचे विठ्ठलपंत कर्म संयोगाने या ठिकाणी भेट झाली. आणि भेट झाल्यानंतर महाराज तिथे काय घडलं असेल, रात्री दोघांनाही स्वप्न पडली आणि स्वप्नामध्ये त्यांनी सांगितलं, बाबा रे तुझी मुलगी यांना दे, आणि याला सांगितलं तुला जी मुलगी आलेली आहे ती तुम्ही मुलगी करायची. बापरे, प्रसंग दोघांनी ऐकला. सकाळी शिंदोपंत उठले आणि विठ्ठलपंत त्या मंदिरामध्ये आल्यानंतर म्हटले, स्वप्नात मला दृष्टांत पांडुरंगाने दिला आहे, माझ्या मुलीचा स्वीकार करा. त्यांना नाही म्हणता येईना. वैराग्याने बाहेर पडलेले विठ्ठलपंत त्यांना हो म्हणावं लागलं. विवाह झाला आणि विवाह झाल्यानंतर दोघांचा अनुरूप असा प्रपंच थाटला गेला. पण थाटल्यानंतर तुमच्या मनामध्ये जे आहे किंवा त्या विठ्ठलपंताच्या मनामध्ये जे होतं ते वेगळंच होतं. विठ्ठलपंत वैराग्य पुरुष होते आणि वैराग्य मला प्रपंच करायचा नाही, पण भगवंता हे का केलंस ते त्याच काळ गेल्यानंतर विठ्ठलपंत म्हणू लागले, रुक्मिणी मला संन्यास घ्यायचा आहे, संन्यास घ्यायचा आहे. एकदा ऐकलं, दोनदा ऐकलं, तीनदा ऐकलं, चारदा ऐकलं, घ्या म्हणले तुम्ही संन्यास. पाया पडले, म्हणले उपकार केलेस माझ्यावर. तिथेच रात्रीच्या रात्रीच्या दोघांच्या संभाषणामधून विठ्ठलपंत सकाळी पाहता तर अंथरुणावर नाही, निघून गेले. निघून गेल्यानंतर चैतन्य म्हणून त्यांचं नामाविधान झालं आणि नामाविधान झाल्यानंतर दीक्षा घेतली संन्यासाची आणि मग रामानंद स्वामींच्या आश्रमामध्ये झालेली दीक्षा आणि निघून आले. रामानंद स्वामी तीर्थयात्रेला घेत असताना आळंदीच्या मठामध्ये आले. पाहतात तर तिथे एक स्वाध्वी म्हणजे एक स्त्री पिंपळाला 1.25 लक्ष प्रदक्षिणा घालते आणि ती प्रदक्षिणा घालत असताना आयुष्याचं सूत्र मांडत असताना तिने विचारलं, ही मुलगी एवढी सकाळपासून आता दुपार व्हायला आली, प्रदक्षिणा करते. ती म्हणली ऐकत नाही, तिचा पती गेलाय, 1.25 लक्ष प्रदक्षिणा पिंपळाला घातल्याशिवाय अन्न पाणी घेत नाही. बापरे, रामानंदांचे आव्हान काय म्हणले, जगात पतिव्रता आहेत, त्याच्यावर थांबले नाही. तिच्या प्रदक्षिणा पुरा झाल्या, रामानंद स्वामींच्या चरणावर मस्तक ठेवलं आणि भरलेल्या सासरूने म्हणजे डोळ्यांतून पडणाऱ्या अश्रूने त्यांचे पाय धुतले. म्हणले बाळे अष्टपुत्र सौभाग्यवती भव. वा वा. ते म्हणले महाराज तुम्ही जो आशीर्वाद देताय तो खरा, या जन्मीचा त्या जन्मीचा काय? ते म्हणले का, कारण काय? सगळी बातमी सांगितली आणि मग मात्र त्यांना सांगितलं बाबा की आत्ता काही नाही, मी दिलेला खोटं ठरणार नाही. सांग तुझा पती कसा आहे, काय आहे. त्यांनी जाणलं, अंतर्ध्यान लावलं, हा माझ्याच मठात आहे. म्हणले पिंपल पान दंडावर आहे. हो म्हणलं, माझ्याच मठावर पिंपल पानाचा माणूस आहे. आणि मग रामानंद स्वामी परत गेले, काशी यात्रा सोडली आणि मग तिथं गेले, हाक मारले, विठ्ठला चैतन्य चैतन्य. हाक मारल्याबरोबर घाबरला आणि पुन्हा आलाय समोर. काय स्वामी? ते म्हणले तू काय खरं सांगणार आहेस का खोटं सांगणार आहेस? म्हणले का? ते म्हणले खऱ्या खोट्याचा संबंध काय, रोज तुमचंच खातोय, तुमचंच पाहतोय, तुमचंच करतोय, सगळं तुमचंच करतोय. म्हटले मग? ते म्हणले काही नाही, तुला एक गोष्ट लक्षात ठेव, तू खोटं बोललास तर शाप देईन. म्हणले काय? तुझं खरं नाव सांग, तुझं खरं नाव सांगितल्याशिवाय चालणार नाही. शेवटी त्यांनी सांगितलं माझं खरं नाव विठ्ठल पंत आहे. बर, तुझं लग्न झालं आहे? कारण लग्न झालेल्याला दीक्षा देत नाही, संन्यास. आणि म्हणून ते म्हणले कबूल करावं लागलं, लग्न झालंय. मग का असं केलंस? स्वामी माझ्या मनात नव्हतं वगैरे सगळं काही चालू झालं, संभाषण झालं. चाल निघ, तुझे कपडे घे आणि तुझी जिथे पत्नी आहे तिथे ताबडतोब जा आणि संसार कर, माझा आशीर्वाद आहे, कोणी काही बोलू दे. स्वामींनी दिलेलं वचन ऐकलं, आले, संसार चालू झाला. पण समाजाच्या मनात काहीतरी विचित्र होतं. समाजाने काय केलं, त्यांना नाना प्रकारचे संन्यास म्हणून 4 मुलं झाली. संन्यासामध्ये असलेल्या माणसाला ते म्हणले हे चालणार नाही, हे अविघ्न कृत्य आहे, समाजाला जमणार नाही. ब्राह्मण समाज त्या काळाचा, जिथं निर्णय काहीतरी ठिकाणी दिला जायचा, आणि अशा वेळेला घेतल्यानंतर सामान्य नाही. ज्या 4 मुलांच्या करता ज्यांनी सातत्याने रात्रंदिवस आपला पहिलं पार सोडला नाही, समाजाची रीत सोडली नाही, समाजाच्या पलीकडे गेले नाहीत, रात्रंदिवस आपल्या मुलाचा विचार करत होते की माझी मुलं शुद्ध आणि पवित्र कशी होतील, जातीमध्ये कशी जातील, कारण माझी या जातीचे मजभेटो कोणी आवडीची धनी फेडावया. एवढ्यावर थांबले नाहीत, तर त्याच्या पुढे त्या विठ्ठल पंतांनी त्या मुलांना जे शिक्षण दिलं ते शिक्षण फार मोलाचं आहे. ज्ञानोबा तेव्हा तयार झाले, निवृत्तीनाथ तयार त्याच्या आईच्या ज्ञानाने तयार झाले, बाबाच्या संस्कृत श्रवणाने तयार झाले, कारण माय बापे शुद्ध होते. आणि शुद्ध झाल्यानंतर तेवढ्यावर थांबले नाहीत. शेवटी एवढं करून सुद्धा जर आई वडिलांना दुःख आहे आणि मग त्या दुःखाचा भाग आई वडिलांना देहांत प्रायश्चित घ्यावं लागलं, पण सीमा सोडली नाही, रीत सोडली नाही, परमार्थ सोडला नाही आणि कधीही अवैध कधी वागले नाही.